नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. झेडपीतर्फे ही अपडेट असणार आहे. तुम्हाला स्क्रीनवर बघून समजलंच असेल, आज मी तुम्हाला काही निकाल दाखवणार आहे आणि हे निकाल असणार आहे पेसा जिल्ह्यांचे. तर भरपूर जण पेसा जिल्ह्यांच्या निकालाची वाट बघत होते. तर फायनली आता पेसा जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांचे निकाल लागलेले आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने सगळे निकाल लागणार आहे. काही पदांचेच लागलेले, कोणकोणत्या पदांचे लागलेले आणि कोणकोणत्या झेडपीचे लागले ते आपण आता बघणारच आहोत. तर व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी बी एम सीची सर्वात मोठी जाहिरात आलेली आहे, पटकन तुम्ही फॉर्म भरून टाका. लिपिक पदाची ही जाहिरात आहे आणि जाहिरातीबद्दल संपूर्ण जो डिटेल व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि पटकन तो फॉर्म भरून टाका. अशी जाहिरात तुम्हाला परत भेटणार नाही. सरळ सेवेची खूप दिवसातून जाहिरात आलेली आहे, त्यामुळे तो फॉर्म तुम्ही पटकन भरून टाका. तर आता मेन टॉपिककडे वळूया. इथे तुम्हाला समोर रिझल्ट दिसत असेल, तर चला बघूया कोणत्या झेडपीचा आहे. तर इथे खाली आल्यावर बघा, हा पुणे झेडपीचा रिझल्ट आहे. भरपूर जण पुणे झेडपीच्या रिझल्टची वाट बघत होते. तर आता हळूहळू पेसा जिल्ह्यांचे निकाल लागायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथे बघा, पद कोणतं आहे, सुपरवायझर हे पद आहे. सुपरवायझर पदाचा हा निकाल आहे पुणे झेडपीचा. निकाल कसा बघायचा ते भरपूर जणांना माहिती आहे, पण आता ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी हे सांगतोय. ज्यांना माहिती आहे त्यांनी काय करायचं, व्हिडिओ पुढे घेऊन तुम्ही बघायचे कोणता निकाल आहे, कोणत्या झेडपीचा निकाल आहे, कोणत्या पदाचा आहे ते. तर आता इथे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला रोल नंबर दिला आहे, त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर, नंतर इथे कॅटेगरी, त्यानंतर इथे तुमचं जेंडर दिलं आहे, नंतर इथे तुमची डेट ऑफ बर्थ, त्यानंतर इथे तुमचं नाव दिलेलं आहे आणि इथे तुम्हाला सब्जेक्ट वाईज सेपरेट मार्क दिले. मार्क तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती इथे इथे तुम्हाला बघता येणार आहे आणि इथे पुढे तुम्हाला टोटल मार्क दिले, त्यानंतर इथे रिमार्क दिलेला आहे. तर आता आपण जे मागचे रिझल्ट बघितले त्यात इथे काहीच नव्हतं, इथे तुम्ही बघितलं असेल. तर हे जे पेसा रिजन आहे त्याच्यामुळे इथे येस आलेलं आहे, वायचा अर्थ येस. त्यानंतर इथे बघा पुढचा जो कॉलम आहे तो हायर एज्युकेशनचा, त्याच्या पुढचा मिनिमम एज्युकेशनचा आणि मग इथे जे मार्क दिलेले आहे ते तुम्हाला पर्सेंटेज मार्क आहे. तर आता मी प्रत्येक व्हिडिओत सांगितलंय तुम्हाला बघताना हे मार्क नाही बघायचे, तुम्हाला इथे हे जे टोटल मार्क आहे हे बघायचे, कारण याच्यावर तुमचं मेरिट लागलेलं आहे. तुम्ही काय करायचे, तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचे. नाव नसेल सापडत तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा किंवा रोल नंबर टाकून बघा. हे सगळं करून तुम्हाला तुमचं नाव सापडून जाईल. तरी नाही सापडलं तर एकदा डेट ऑफ बर्थ टाकून बघा. इथे तुम्ही खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण रिझल्ट दिसेल. तर आता इथे बघा, हे शेवटचं पेज आहे. शेवटचं पेज मी तुम्हाला यासाठी दाखवते कारण भरपूर जण म्हणता की माझं नाव आलेलं नाही या रिझल्टमध्ये. तर आता ही जी आहे ही मेरिट लिस्ट आहे. तर आता इथे बघा तुम्हाला दिलेलं असेल combine list of qualifying candidate in descending order of marks. म्हणजेच काय याचा अर्थ की जे या एक्झाममध्ये क्वालिफाय झाले त्यांचेच मार्क आलेले, ज्यांनी ही एक्झाम क्वालिफाय केलेली नाही त्यांचं या लिस्टमध्ये नाव नसणार आहे. तुम्ही जर सगळं करून तुमचं नाव तुम्हाला सापडलं नाही तर समजून जा तुम्ही ही एक्झाम क्वालिफाय करू शकलेले नाही आहे आणि त्यामुळे तुमचं या लिस्टमध्ये नाव आलेलं नाही. तर अशा प्रकारे हा पुणे झेडपीचा रिझल्ट होता सुपरवायझर या पदाचा. आपण आता पुढचा रिझल्ट बघणार आहोत.
तर इथे बघा पुढचा जो रिझल्ट आहे तो पुणे झेडपीचाच आहे. तर इथे पद कोणतं आहे? हेल्थ वर्कर फिमेल, म्हणजे हा आरोग्य सेविकेचा निकाल आहे, पुणे झेडपीचा आहे. मी तुम्हाला बोललो होतं पेसा रिजनच्या आता निकाल लागायला सुरुवात झालेली, त्यातलाच हा एका पदाचा आहे आरोग्य सेविका या पदाचा. इथे बघा तुम्हाला इथे रोल नंबर दिसत असेल, इथे रजिस्ट्रेशन नंबर, इथे ओपन कॅटेगरी तुमची कॅटेगरी दिसते. त्यानंतर इथे बघा तुमचं जेंडर, इथे तुमची डेट ऑफ बर्थ, इथे तुम्हाला तुमचं नाव दिलंय. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला कोणत्या सब्जेक्टमध्ये किती मार्क आहे ते इथे दिसतील. इथे तुमचे टोटल मार्क आणि इथे तुमचा रिमार्क. त्यानंतर इथे बघा तुमचं हायर क्वालिफिकेशन इथे दिले, नंतर तुमचं मिनिमम क्वालिफिकेशन आणि मग इथे पर्सेंटेज मार्क तुम्हाला दिलेले. तर आता मगाशीच सांगितलं तुम्हाला हे मार्क बघायचे, या मार्कांच्या मेरिटवर तुमचं मेरिट लागलेलं आहे. तर आता तुम्ही तुमचं नाव शोधून घ्यायचं आहे. नाव जर नाही सापडलं तर तुम्ही हा रजिस्ट्रेशन नंबर टाकून बघा, तरी नाही सापडलं तर रोल नंबर टाका, तरी नाही सापडलं तर मग तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकून बघा. अशा प्रकारे नाव शोधून घ्या. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला रिझल्ट दिसून जाईल पूर्ण. तर आता या लिस्टमध्ये जर तुमचं नाव सापडलं नाही तर त्याचं काय कारण असणार आहे मी तिथे ऑलरेडी तुम्हाला सांगितलंच आहे, मागच्या लिस्टमध्येच सांगितलं आहे, यामध्ये पण तुम्हाला सांगतो. तुम्ही प्रत्येक लिस्ट चेक करा, तुम्हाला प्रत्येक लिस्टमध्ये जो कॅन्डिडेट दिसेल शेवटचा त्याला नव्वदच मार्क असतील. ज्यांनी ज्यांनी ही एक्झाम क्वालिफाय केलेली आहे त्यांचेच इथं मार्क आलेले. आणि एक्झाम क्वालिफाय करायला तुम्हाला माहिती आहे पंचेचाळीस टक्के मार्क लागतात. जे तुमच्या एक्झामचे टोटल मार्क आहेत त्याच्या पंचेचाळीस टक्के तुम्हाला मार्क हवे. म्हणजे जर इथे पेपर जर दोनशे मार्काचा होता आपण बघितलंच आहे तर त्याचे पंचेचाळीस टक्के होता नव्वद. अशा प्रकारे तुम्हाला नव्वद किंवा त्याच्यावरच मार्क पाहिजे तरच तुम्ही या एक्झामला क्वालिफाय केलेलं असतं. अशा प्रकारे हा नियम असतो. तर आता आपण पुढची लिस्ट बघूया. तर इथे बघा पुढची जी लिस्ट आहे, पुढचा जो निकाल आहे तो रायगड झेडपीचा आहे. कोणत्या पदाचा आहे? आरोग्य सेवक पुरुष चाळीस टक्के या पदाचा आहे. भरपूर जण या निकालाची वाट बघत होते. निकाल कसा बघायचा आहे ते मी तुम्हाला आत्ता दोनदा सांगितलंच आहे, त्याप्रमाणे तुम्ही निकाल बघून घ्या, तुमचं नाव शोधून घ्या. नाव नाही सापडलं तर रजिस्ट्रेशन नंबर टाका, तरी नाही सापडलं तर तुम्ही इथे रोल नंबर टाकून बघा, आणि तरी नाही सापडलं तर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिलेलीच आहे तुम्हाला माहिती, त्यामुळे तुम्ही ती पण टाकून शोधू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. इथे तुम्हाला तुमचे मार्क दिलेले आहेत ते पण तुम्ही बघून घ्या. त्यानंतर इथे खाली स्क्रोल केली तर तुम्हाला पूर्ण मार्कांची लिस्ट दिसून जाईल. तर अशा प्रकारे ही रायगड झेडपीची लिस्ट आहे. आणि जर तुम्हाला यात नाव सापडलं नाही तर ते का आलेलं नाही त्याचं रिझन मी तुम्हाला दोनदा सांगितलेलंच आहे, त्यामुळे तुमचं नाव आलेलं नसेल, तुम्ही एक्झाम क्वालिफाय करू शकले नाही असं तुम्ही समजून घ्यायचे. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? यवतमाळ झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? आरोग्य सेविका या पदाचा. इथे तुम्हाला पद दिसत असेल. हा पण निकाल कसा बघायचा आहे मी तेथे ऑलरेडी तुम्हाला दोनदा सांगितलंय दोन लिस्टमध्ये, त्या प्रकारे तुम्ही निकाल बघून घ्या. इथे तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे, नाव नाही सापडलं तर इथे रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे तो टाकून बघा, इथे रोल नंबर दिला आहे तो टाकून बघा, डेट ऑफ बर्थ दिली ती टाकून बघा, त्याने तुमचं नाव शोधून बघा. इथे खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. अशा प्रकारे हा यवतमाळ झेडपीचा होता. कोणत्या पदाचा? आरोग्य सेविका या पदाचा.
तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? इथे बघा अमरावती झेडपीचा. तर पद कोणतं आहे? आरोग्य सेविका. इथे तुम्हाला पद दिसत असेल. जसं सांगितलंय तसंच बघा, तुमचं नाव शोधून घ्या. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर दिलाय, रोल नंबर दिलाय. जर नसेल सापडत तर हे दोघी टाकून बघा. खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. आणि तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगितलंय तुम्हाला हे मार्क बघायचे, या मार्कांवर तुमचं मेरिट लागलंय. हे इथे जे तुम्हाला पर्सेंटेज मार्क दिलेले हे तुम्हाला बघायचे नाहीये. आणि जर तुमचं नाव या निकालात नसेल तर ते का नाहीये त्याचं रिझन पण मी तुम्हाला सांगितलंय. आता आपण पुढचा निकाल बघणार आहोत. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? अहमदनगर झेडपीचा. भरपूर जण अहमदनगर झेडपीच्या निकालाची वाट बघत होते, कोणत्या पदाचा लागला आहे? आरोग्य सेविका या पदाचा. आता हळूहळू प्रत्येक पेसा जिल्ह्याचा प्रत्येक पदांचे निकाल लागायला सुरुवात झालेली आहे आणि इथून पुढे प्रत्येक पदांची लागत जाणार आहे. त्यामुळे या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या ज्या निकालांच्या अपडेट या तुम्हाला पहिले आपल्या चॅनलवर भेटत जातील. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण दाबून द्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पटकन अपडेट भेटत जाईल. इथे तुम्हाला निकाल कसा बघायचा मी ते तुम्हाला सांगितलंच आहे. नाव शोधून बघा, नाव जर नाही सापडलं तर रजिस्ट्रेशन नंबर, इथे रोल नंबर दिलाय, दोघांपैकी काही एक टाकून बघा. त्याने पण नाही सापडलं तर इथे तुमची डेट ऑफ बर्थ दिलेलीच आहे, ते पण तुम्ही टाकून बघा. आणि बघताना मी तुम्हाला सांगितलंय टोटल मार्क बघायचे इथले, यावर मेरिट लागलेलं आहे. तर खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसून जाईल. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? इथे बघा अहमदनगर झेडपीचा. तर पद कोणतं आहे? सुपरवायझर. तर इथे बघा हा तुम्हाला पूर्ण निकाल दिसून जाईल. हा पण निकाल जसा सांगितलाय तसाच बघायचा आहे. तुम्ही इथे बघा तुम्हाला टोटल मार्क दिले त्यानुसार निकाल बघा, कारण या मार्कांवरच मेरिट लागलेलं आहे. नाव जर नाही सापडत आहे तर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, इथे रोल नंबर दिला आहे. प्रत्येक लिस्टमध्ये मी हे तुम्हाला सांगत आलोय नाव कसं शोधायचं आहे. खाली स्क्रोल केला तर तुम्हाला निकाल दिसून जाईल. तुम्ही तुमचं नीट नाव शोधून घ्या आणि मगच कन्फर्म करा तुम्ही ही एक्झाम क्वालिफाय केली का नाही. तर आता आपण पुढचा निकाल बघूया. तर पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? इथे बघा जळगाव झेडपीचा. जळगाव जिल्हा पण पेसामध्येच येतो, त्यामुळे आता पेसा जिल्ह्यांची हळूहळू निकाल लागायला सुरुवात झाली हे तुम्हाला समजलंच असेल. तर इथे बघा सुपरवायझर या पदाचा निकाल आहे. इथे नाव तुम्ही शोधून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर रोल नंबर सर्व माहिती दिलेली आहे, त्यानुसार तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. इथे बघा तुम्हाला हे टोटल मार्क दिलेले, तुम्हाला पर्सेंटेज मार्क हे चेक नाही करायचे, तुम्हाला हे मार्क चेक करायचे, कारण या मार्कांवर तुमचा जो निकाल आहे तो लागलेला असतो, म्हणजे तुमचं मेरिट लागलेलं असतं. आणि जर यात तुमचं नाव सापडलं नाही, या कोणत्याच लिस्टमध्ये तुमचं नाव नसेल तर ते का नसेल हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर आता इथे बघा पुढचा निकाल कोणत्या झेडपीचा आहे? अमरावती या झेडपीचा. कोणत्या पदाचा आहे? सुपरवायझर या पदाचा. तर इथे बघा सुपरवायझर पदाचा हा पूर्ण निकाल तुम्हाला दिसत असेल. सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमचं नाव शोधून घ्या. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे, रोल नंबर दिला आहे, सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तुम्ही तुमचं नाव नीट शोधून घ्या. टोटल मार्क बघायची तुम्हाला, टोटल मार्कांवरून मेरिट लागलेलं असतं.
तुम्ही जर खाली स्क्रोल केलं तर तुम्हाला पूर्ण लिस्ट दिसेल. आणि आपण आता शेवटचा निकाल बघणार आहोत. तर शेवटचा निकाल आहे यवतमाळ झेडपीचाच. कोणत्या पदाचा आहे? सुपरवायझर या पदाचा. सेम निकाल आहे. तुम्ही जर एक नोटीस केला असेल तर प्रत्येक निकाल सेम पॅटर्नमध्ये लागला आहे, त्यामुळे तुम्हाला निकालात तुमचं नाव सापडायला सोपं जाईल. मी ऑलरेडी दोनदा सांगितलं आहे, तुमचं नाव सापडत नसेल तर काय काय करून बघायचं आहे, आणि तरी नाही सापडलं तर मग तुम्ही समजून जा की तुम्ही एक्झाम क्वालिफाय करू शकलेले नाही. आणि जे जे एक्झाम क्वालिफाय करू शकलेले नाही त्यांच्यासाठी बी एम सीची जाहिरात आहेच, त्यांनी लगेच तिथं अप्लाय करा. तुमचं जर इथे सिलेक्शन झालं नसेल तर ती पोस्ट तुमच्यासाठी असेल, त्यामुळे तुम्ही तिथे लगेच अप्लाय करा, तो फॉर्म भरून टाका. तर अजून एक मेन गोष्ट म्हणजे आता या ज्या सगळ्या लिस्ट बघितल्या या सगळ्या लिस्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तुम्ही तिथून ते निकाल डाउनलोड करा, तुमचं नाव शोधून घ्या. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आता इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. असेच आता निकाल लागत जाणार आहे पेसा झेडपीचे, त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे कोणी तुमचे मित्रमैत्रिणी असतील या जिल्ह्यातले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि या संदर्भात तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्हाला जर कमेंटला रिप्लाय येत नसतील तर त्यासाठी मी तुमची माफी मागतो, कारण तुमच्यापर्यंत ही जी माहिती पोहोचवतोय ती माहिती गोळा करणं, त्यानंतर त्याबद्दल व्हिडिओ बनवणं या सगळ्यात टाईम जातो आणि त्यानंतर भरपूर जणांच्या कमेंट आलेल्या असतात, त्यामुळे शक्य असेल तितक्या कमेंटचे मी रिप्लाय नक्कीच देत असतो. जर तुम्हाला रिप्लाय भेटला नसेल तर त्याबद्दल मी तुमची माफी मागतो, पण नेक्स्ट टाईम तुम्हाला प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय द्यायचं नक्कीच ट्राय करेल.